नाहीये. तर आपण जे काय सौर घटापासून जशी विद्युत निर्मिती आपल्या मध्ये केली जाते ते आपण बघणार आहे. तर अनेक घट एकत्र मिळून अनेक सौर घट मिळून
सौर विद्युत घट.
तयार होतो, त्याला सौर पॅनेल असं म्हणायचं.
सूर्यकिरणातील प्रकाश ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करण्याच्या प्रक्रियेला फोटोव्होल्टाइक
अनेक विद्युत सौर घट एकत्र मिळून आपल्याला काय तयार होतं? पॅनेल. आणि अनेक पॅनेल तयार एकत्र येऊन काय होतं आपल्याला सौर घटापासून अनेक पॅनेल तयार होऊन आपल्याला एकसर पद्धतीने आणि समार समा समांतर पद्धतीने आपण वीज निर्मिती करू शकतो. तर इथे आपण बघितलेलं आहे सूर्याच्या किरणापासून प्रकाश ऊर्जा
ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करण्याच्या प्रक्रियेला फोटोव्होल्टाइक परिणाम असे म्हणतात. ही प्रक्रिया सौर विद्युत घटामध्ये घडवून आणली. एक चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळाच्या एका सौर विद्युत घटापासून तीस मिली अँपिअर एवढी विद्युत धारा आणि शून्य पूर्णांक पाच व्होल्ट इतके विभवांतर मिळते. तर शंभर चौरस सेंटीमीटर वर्ग क्षेत्रफळाच्या
आणि शंभर चौरस सेंटीमीटर पासून तीन अँपियर म्हणजे जवळजवळ तीनशे मिली अँपियर विद्युतधारा त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते.
ही समांतर पद्धतीने जोडणी केल्यास विभवांतराची बेरीज होत नाही. अनेक सौर पॅनल एकसर व समांतर पद्धतीने जोडून आपण हवी तेवढी विद्युतधारा व हवे तेवढे विभवांतर मिळवू शकतो. ही बाजूची आकृती पहा. या आकृती.
तर आपण अनेक घट असे एकमेकांना विद्युत घट जोडून आपण विद्युत निर्मिती करण्याची शक्यता. आपल्या शाळेमध्ये सात प्रकारचे पॅनेल जोडलेले आहेत आणि त्यामुळे तीन किलोवॅट एवढी विद्युतधारा निर्माण होते आपल्याला. एक किलोवॅट मध्ये साधारणपणे चार युनिट विद्युत निर्मिती होते. असं तीन किलोवॅटचं जर चांगल्या पद्धतीने सूर्यनात मिळणारा जे वीज वीज आपण वापरतो ते जर समान झालं तर आपल्याला वीज बिल किती येतं? शून्य. तर या आणि औष्णिक ऊर्जा, औष्णिक विद्युत निर्मिती पर्यावरण स्नेही नाही. धरणापासून निर्माण होणारी विद्युतधारा पर्यावरण स्नेही आहे. कसा जलविद्युत निर्मिती केंद्रापासून निर्माण होणारी विद्युतधारा पर्यावरण स्नेही आहे का नाही? बस खाली.
विद्युत आपण सगळे सांगितले ऊर्जा स्रोत. तर पर्यावरणाला स्नेही नसणारे स्रोत कोणकोणते आहेत हे सांग. नसणारे जी विद्युत निर्मिती करता येईल.
विचारा की
हां, ठीक. एक, दुसरं खनिज तेल, तिसरं कोळसा. हे काय आहेत? स्नेही आहे. बरोबर.
पर्यावरण स्नेही का नाही आहे?
स्नेही का?
का नाही आहे? कोण सांगते पर्यावरण स्नेही का नाही आहे ते? हा, का नाही?
हां.
हा,
हां.
त्यांच्यापासून प्रदूषण होते. कोळसा जर जाळला तर त्या त्या धुरापासून प्रदूषण होते.
त्यामुळे ते पर्यावरण स्नेही नाही.
नाही.
आता आपण जलविद्युत विषयी माहिती घेत आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जलविद्युत प्रकल्प कुठे कुठे आहेत त्याविषयी काय माहिती सांगता येईल का तुम्हाला?
असणारे.
लातूर.
अंजनवेल येथे वीज निर्मिती केंद्र आहे आणि कोयना धरण येथे.
बरं. कोयना धरण येथे आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठं काय आहे? जलविद्युत प्रकल्प केंद्र आहे. ठीक.